नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर दुपारची वेळ आहे आणि उन्हाळा चालू झालेला आहे. जसं की उन्हाळ्यामध्ये सगळ्यांचीच लगबग असते ती म्हणजे उन्हाळी वाळवणाची. त्याच पद्धतीने मी देखील आज इथे ज्वारीचे आणि तांदळाचे पापड बनवलेले आहेत. तर ते खूप छान असे कडकडीत वाळलेले होते आणि म्हटलं चला आता यांची वेळ झालेली आहे डब्यामध्ये जाण्याची. तर तेच मी पापड भरण्याचं काम माझं चालू होतं आणि खरंच खूप छान माझे हे पापड झालेले होते. तर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, मी एक दिवस नक्कीच या पापडाची रेसिपी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येईल. तर खूप सोप्या पद्धतीने हे पापड बनवले जातात आणि अगदी खायला चविष्ट लागतात आणि खूप पटापट देखील बनतात. तर नक्की सांगा मैत्रिणींनो, रेसिपी हवी असेल तर मी नक्कीच घेऊन येईल. यात काही ज्वारीचे पापड आहेत आणि काही तांदळाचे पापड आहेत. तर सगळ्याच मैत्रिणींची लगबग चालू झालेली असेल उन्हाळी वाळवणाची. जसं की आता उडदाचे पापड, कुरडया, सांडगे, वेफर्स, तर खूप सगळ्या पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतो आणि वर्षभर मग त्याची चव चाखायला आपल्याला नक्कीच छान वाटतं. तर इथे मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी मी आज मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहे. जसं की बऱ्याच घरांमध्ये मुरमुऱ्याचा चिवडा बनवला जातो मुलांना, कारण कसं असतं मुलांना स्नॅक्स खायला खूप आवडतं आणि माझ्या मुलांना तरी चटपटीत खायला खूपच जास्त आवडतं. आणि ज्यावेळेस तो अभय स्कूलमधून येतो तर त्यावेळेस त्याला काही ना काही डब्यामध्ये लागतंच. तर म्हणून मग मी चिवडा, शेंगदाण्याचे लाडू असं काही बनवून ठेवत असते. तर म्हटलं चला आज चिवडा संपत आलेलाच होता तर चिवडा बनवून ठेवूया. तर इथे मी मुरमुरे जे आहे ते चाळून घेतलेले आहेत आणि आता दुपारी सगळा आराम वगैरे झालेला आहे. म्हटलं हे एक जे काम आहे ते करून घेऊया. आणि ऊनही खूपच कडक पडत आहे, कारण मार्च महिना चालू झालेला आहे, पण बाहेर बघावं तर खूप जास्त ऊन आहे आणि उन्हाळ्याचा दिवस इतका मोठा असतो की झोपसुद्धा लागत नाही आणि काय करावं ते सुद्धा कळत नाही. आपण खूप एक्स्ट्राचे कामं करून देखील दिवस जातच नाही. तर तसंच माझं झालं. आणि मैत्रिणींनो, मी चिवडा बनवताना काय करते, जसं की आपण चिवडा पूर्ण रेडी झाल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकतो, चिवडा मसाला, तिखट आणि हळद हे सगळं आपण नंतर त्याची फोडणी वरतून घालत असतो. म्हणजे मी तरी असं करायचे पहिले, पण माझ्या नणंदबाईंनी मला ही आयडिया दिलेली आहे की अगोदर चिवड्याला थोडंसं तेलामध्ये हळद टाकून, म्हणजे 2 पळीच तेल मी इथे वापरलेलं होतं आणि 2 पळी तेलामध्ये हळद टाकून ती पूर्ण मुरमुऱ्यांवरती टाकून घ्यायची आहे आणि हाताने चोळून चोळून ते मुरमुरे जे आहेत ते पूर्ण असे पिवळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपली जी हळद आहे तर ती सगळ्या मुरमुऱ्यांना एकसारखी लागल्या जाते, कुठे कमी कुठे जास्त होत नाही. बऱ्याचदा असं होतं ना की ज्यावेळेस आपण चिवडा बनवतो तर व्यवस्थित मसाला त्याला लागला जात नाही. आणि पापड देखील मी जे बनवलेले होते तर ते तळून तुम्हाला दाखवलेले आहेत. खूप छान असे हे पापड फुललेले आहेत आणि खूपच अगदी चवीला ओठाने जरी चावले तरी देखील चालतील, एवढे नरम ते पापड झालेले आहेत. तर आणि आता संध्याकाळी मस्त 5 वाजलेले असतील तर चहाचा पण वेळ झालेलाच होता. तर त्यानंतर मी गॅसचा ओटा वगैरे सगळं आवरून घेतलं होतं चिवडा झाल्यानंतर. आणि आता म्हटलं चला सगळ्यांसाठी चहा ठेवूया. तर जरी उन्हाळा असला तरी पण चहाची जी ज्यांना ज्यांना तलफ असते तर ती जातच नाही. उन्हाळ्यामध्ये मी थोडी कमी प्रमाणात चहा घेते, म्हणजे जसं की मोठा कप भरून चहा पहिले घ्यायची, पण आता थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे, पण चहा मात्र लागतोच. तर शरीरसाठी मी गाईचं दूध घेत असते, तर ते देखील तापवायचं बाकी होतं, तसंच मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं. म्हटलं चला तिला पण दूध देऊया. तर मुलं लहान आहेत तर शक्यतो त्यांना म्हशीचं दूध अवॉइडच करायला पाहिजे. गाईचं दूध दिलेलंच चांगलं असतं अगदी 5 वर्षापर्यंत. त्यानंतर आपण म्हशीचं दूध चालू करू शकतो, कारण काय होतं म्हशीचं दूध थोडंसं पचायला जड असतं. आणि असं बरेच म्हणजे जुने जे पूर्वज आहेत त्यांच्याकडून ऐकलेलं आहे की म्हशीच्या दुधाने थोडीशी मुलांच्या बुद्धीमध्ये फरक पडतो असं ते म्हणतात. म्हणून मग म्हटलं चला त्यांचं थोडंसं ऐकायला काय हरकत, म्हणून मी शरीरसाठी गाईचंच दूध घेत असते, गीर गाईचं दूध. तर इथे छान चहा बनवते आणि वेलची टाकलेला चहा आम्हाला सगळ्यांना आवडतो. तर अद्रकचा चहा हिवाळ्यामध्ये शक्यतो अद्रक टाकूनच चहा घेतो, पण आता सध्या उन्हाळा आहे तर मग अद्रक जमत नाही कारण गरम असते. तर म्हटलं चला आज वेलची टाकून चहा घेऊया. तर चहा छान उकळलेला आहे, या तुम्ही देखील चहा घ्यायला. आणि आजचा थंबनेल थोडंसं वेगळं तुम्हाला वाटलेलं असेल आणि खरंच ते थंबनेल टाकण्याचं कारणही तसंच आहे, कारण आपल्या सुवर्णाताई जसं की सगळ्यांना ज्या ज्या माझ्या मैत्रिणी माझे व्लॉग बघत असतील तर त्या सुवर्णा लोणारे ताईंचे व्लॉग नक्कीच बघत असतील, ज्या सिन्नरच्या आहेत, ज्या नाशिकवरून आहेत. आणि खरं तर त्यांचे व्हिडिओ पाहून मी एवढी इन्स्पायर झालेली होती. खरंच किती त्या काम करत असतात, किती त्यांची धावपळ असते, पण अगदी चेहऱ्यावरचं जे हसू त्यांचं असतं ते कधीच कमी होत नाही आणि एकदम चेहऱ्यावर छान स्माईल ठेवून ते सगळे कामं करत असतात आणि आपल्यापर्यंत त्यांचे छान छान व्हिडिओज पोहोचवत असतात. मला तर त्यांचा व्हिडिओ बघितल्याशिवाय एक दिवसही करमत नाही, रोजच्या रोज मी त्यांचा व्हिडिओ बघते म्हणजे बघतेच. तर त्याच ताईंकडून मी त्यांनी घरगुती मसाल्यांचा बिझनेस चालू केलेला आहे, तर त्यांच्याकडून मी आज हा kala masala मागवलेला होता. तर खरंच मसाला ज्यावेळेस मी पार्सल आलं माझं आणि मला राहवलेच गेलं नाही, मी लगेचच्या लगेच ते फोडलं आणि त्याचा सुगंध खरंच खूप सुंदर असा सगळ्यांना मी तो मसाल्याचा जो सुगंध आहे तो दाखवला तर सगळ्यांना खरंच खूप आवडला. आणि माझा मसाला संपत देखील आलेला आहे, पण मला तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करावासा वाटला आणि पुन्हा मला हा मसाला मागवायचा आहे. तर सुवर्णाताई, तुम्ही जर माझा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर पोहोचला तर नक्कीच खरंच खूप सुंदर असा मसाले तुम्ही बनवता आणि तुमची जी मेहनत आहे त्याला खरंच सलाम आहे. खूप मेहनत करता ताई तुम्ही आणि तुमच्याकडून खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे आमच्यासाठी. आणि मी सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करायला तुमच्याकडूनच मला खूप जास्त अशी मदत मिळालेली आहे. म्हणजेच तुमचे व्हिडिओज बघून बघून मी खूप काही शिकलेले आहे. चला तर मग ताईंच्या या मसाल्यापासून मी आज बटाट्याची छान अशी भाजी बनवते. पण बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर करण्याऐवजी मला ताईंचं जे कौतुक आहे तेच मला करावंसं वाटतं आहे आज, कारण खरंच सुवर्णाताई खूपच खूप भारी व्यक्तिमत्व ते आहेत. ताई अगदीच साध्या सरळ आणि खरंच त्यांचा व्हिडिओ बघितला ना की अंगात अगदी अशी म्हणजे इतका उत्साह येतो ना की असं वाटतं आपण देखील त्यांच्यासारखं खूप काम करावं. कारण बघा ना, कंटिन्यू त्या कामामध्ये असतात, मसाल्याच्या ऑर्डर घेतात, लाडू स्वतः बनवतात आणि एवढं सगळं त्या घरी स्वतः करतात. त्यांच्या फक्त मदतनीस म्हणून एकच लेडीज त्यांनी ठेवलेली आहे आणि त्यांचा मुलगा जो राहुल दादा तो देखील खूप काम करतो. खरंच या फॅमिलीला मानावं लागेल आणि यांच्याकडून खरंच खूप शिकण्यासारखं आहे. ही सगळीच फॅमिली तशी आहे, कारण अर्चना ताई जसं की सुवर्णाताईची जी भाऊजाई आहे त्या देखील आणि सुवर्णाताईंच्या सगळ्याच बहिणी त्या देखील खूप मेहनती आहेत. त्या देखील खरंच कुरड्या पापडचे सगळे बिझनेस त्या करतात. आणि माझा हा व्हिडिओ व्हायरल हो किंवा ना हो, पण मला ह्या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे, जे कोणी सुवर्णाताईचे व्लॉग्स बघत नसतील तर ज्यांना कुणाला कामामध्ये उत्साह आणायचा असेल आणि आयुष्यात खचून न जाता पुढे कसं जायचं हे जर शिकायचे असेल तर नक्कीच सुवर्णाताईंचे व्हिडिओज बघा. त्यांनी खरंच खूप मेहनतीतून आणि अगदी म्हणजे शून्यातून त्या वर आलेले आहेत आणि आज त्या कुठपर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर ज्या ताई त्यांचे व्हिडिओ बघतात त्यांना तर माहीतच आहे, पण ज्या कोणी बघत नाही तर त्यांनी देखील त्यांचे व्हिडिओज बघा. खरंच खूप भारी आहेत त्या. आणि मला तर त्या जर एखाद्या वेळेस जर भेटल्या ना, खरंच मी त्यांना खूप असं आनंदानं त्यांचा आदर सत्कार करेल आणि जर माझ्या घरी त्यांना येता आलं तर नक्कीच मी त्यांना आणेल, कारण मला त्या खरंच मनातून खूपच जास्त आवडतात, खूप भारी आहेत त्या. तर चला तर इथे मी ताईंचाच मसाला वापरून आता बटाट्याची भाजी बनवते. तेलामध्ये मी कढईमध्ये तेल टाकलं 2 पळी, त्यामध्ये जिरे मोहरी टाकली, कांदा टाकला. कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलं. टोमॅटोनंतर थोडंसं मीठ टाकून टोमॅटो छान स्मॅश झालं पाहिजे, तर झाकण ठेवून टोमॅटो छान स्मॅश होऊ दिलं. आणि त्यानंतर त्यामध्ये मी सुवर्णाताईंकडून जो काळा मसाला मागवलेला आहे तो मसाला टाकला आणि घरगुती जे मसाल्याच्या डब्यातील मसाले आहेत तर ते थोड्या थोड्या प्रमाणात टाकलेले आहेत, कारण मला आज फक्त ताईंच्याच मसाल्याची चव चाखायची होती. बाकी मसाले त्यापुढे खरंच फिके आहेत, कारण खरंच खूप भन्नाट अशी चव त्या मसाल्याची आहे. आणि मसाला अगदी हातामध्ये घेतला ना तर तेल सुटलेलं असतं मसाल्याला. आणि मसाल्याचं माझं एक पॅकेट संपून झालेलं आहे, आता दुसरं पॅकेट मी मागवलं. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणीसोबत का आपण रिव्ह्यू शेअर करू नये, कारण ताई एवढी मेहनत घेतात आणि एवढे छान मसाले आपल्यापर्यंत घरापर्यंत पोहोचवतात, तर नक्कीच त्यांचा रिव्ह्यू आपण द्यायला हवा. जे कोणी हा व्हिडिओ बघतील तर ताईंनो एकदा तुम्ही नक्की ताईंचे मसाले मागवून बघा तर तुम्हाला देखील खूप आवडतील. अशा पद्धतीने मी आता भाजी बनवलेली आहे आणि वरून थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि भाजी बघू शकता, कलर बघू शकता, अगदी सुंदर आणि चवीला तर अतिशय भन्नाट झालेली. आणि घरात सगळेच म्हणजे ज्यावेळेस मी ताईंच्या मसाल्यापासून फर्स्ट टाईम भाजी बनवली तर सगळेच विचारत होते की आज भाजीमध्ये वेगळं असं काय टाकलेलं आहे, भाजीची चव खरंच खूप छान झालेली आहे, सगळे मला विचारत होते. म्हणून म्हटलं चला ताईंचं नाव तर समोर आलंच पाहिजे. तर ताईंकडे सगळ्या प्रकारचे मसाले अवेलेबल आहेत. तर मी काळा मसाला पहिले मागून बघितला, म्हटलं जर आवडला तर आपण पुन्हा दुसरे मसाले मागवूया, पण आवडला म्हणजे काय, मी अगदी वर्षभरासाठीच आता मसाला मागवून घेणार आहे. तर बघू शकता छान अशी बटाट्याची भाजी, पोळी आणि कांदा लिंबू, साधं सिंपल असं जेवण. या जेवणासोबत अगदी कशाची गरज नाही आणि खूप भन्नाट अशी चव. चला तर मग मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, आपले व्हिडिओज बघायला आवडत